शिवाजी पार्कवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा सुरू आहे. वरून पाऊस आहे, मात्र तरी सुद्धा खाली शिवसैनिक या मेळाव्यासाठी बसलेले आहेत.
धन्यवाद राऊत साहेब.
ग्रामीण भागातून आलेले शिवसैनिक आहेत, मुंबईच्या सगळ्या परिसरातून आलेले शिवसैनिक आहे.
शिवसैनिक सगळे पावसात आणि आपण बघितलं तर आपलं नेतृत्व आदरणीय उद्धव साहेब सुद्धा भर पावसात आपल्या सोबत.
मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करेल, हे सगळं दृश्य दाखवा. या शिवसैनिकांचा हा जो उत्साह आहे, समोर भाषण सुरू आहे. संजय राऊत यांचं नुकतंच भाषण झालेलं आहे.
मी विनंती करतो
यापूर्वी नितीन बानगुडे पाटलांनी भाषण केलेलं आहे, अंबादास दानवेंचं भाषण झालेलं आहे आणि या पावसामध्ये हे सगळे शिवसैनिक हे भाषण ऐकतात.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना त्यांनीही या मेळाव्याला मार्गदर्शन
उद्धव ठाकरे यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. समोर उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू होत आहे आणि त्या पावसामध्ये हे सगळे शिवसैनिक बसलेले आहेत. आता उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या भाषणावेळी शिवसैनिक यांचा उत्साह जो आहे तो उत्साह वाढलेला आहे. माझ्या सोबत काही शिवसैनिक आहे. दादा, भिजतोय तू पावसात?
हा आ, उद्धव साहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी मी बीडवरून आलोय. पावसात भिजणार, संकटाशी तर मुकाबला शेतीमध्ये करतोयच, पण या पावसात पावसात भिजून साहेबांचं भाषण ऐकणार, एकनिष्ठ साहेबांसोबत राहणार.
बरोबर. तू काय करतो? शेती करतो?
आम्ही शेती करतो, शेतकरी.
किती वय आहे तुझं?
माझं वय एकोणतीस.
बर बर बर. आता मला सांग, एवढ्या पावसात लोक बसतायत, जात नाहीत लोक, काय कारण आहे?
हे एकनिष्ठ माणसं इथं, जसे छत्रपती शिवरायांना एकनिष्ठ मावळे होते, सैनिक होते, तसे हे उद्धव साहेब ठाकरे यांचे एकनिष्ठ सैनिक आहेत.
बर,
एकनिष्ठपणामुळे पावसामध्ये, संघर्षामध्ये, संकटामध्ये एकनिष्ठ राहतो आम्ही.
जाणार नाहीत पाऊस आला तरी?
नाही नाही, पावसात पाऊस दुखणं आलं, मला सर्दी आहे, मला सर्दी आहे, माझी तब्येत खराब आहे, तरी मी पावसात भिजून विचार ऐकण्यासाठी आलो.
काय अपेक्षा काय उद्धव ठाकरेंकडून एवढ्या?
अपेक्षा कारण त्यांनी सीएम असताना उत्कृष्ट असं राज्यकारभार केला. जसा छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यकारभार केला तसा उद्धव साहेबांनी राज्यकारभार केला. हा त्यांच्या राज्यकारभारामध्ये हे आम्ही जनता आम्ही सुखी होतो, आम्हाला दुःख नव्हतं.
तमाम हिंदू बांधवांनो,
आज आम्ही दुःखामध्ये होते भाजप सरकारच्या शासन सरकार शासनामध्ये.
आता उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू झालेलं आहे.
आपल्या परंपरेप्रमाणे
तुम्ही ही गर्दी बघा आणि पाऊस बघा. या पावसात सुद्धा हे भाषण चालू आहे.
सर्वांना दसऱ्याच्या पहिल्यापासून शुभेच्छा देतो.
मागे चिखल आहे बराचसा, या चिखलात सुद्धा हे सगळे बसलेले आहेत.
विजयादशमीच्या शुभेच्छा.
दादा, कुठून आलेत? कुठून आलेत?
खोपोली, खोपोली.
खोपोलीवरून.
आणि किती वेळा मी सांगितलं
तुम्ही? खोपोली. बरोबर. काय पाऊस चालू आहे तरी बसले?
की अशी
निष्ठा आहे, निष्ठा आहे, एक निष्ठा आहे.
हा?
जीवाला जीव देणारी माणसं
बरोबर, उठणार नाही.
नाही, अजिबात नाही. किती वादळ येऊ दे, काही होऊ दे, असं चिखलात बसून राहणार,
खाली चिखल आहे,
इथे चिखल नाही, इथे पूर आला तरी आम्ही इथेच थांबणार.
आणि म्हणूनच
पूर आला तरी थांबणार.
थांबणार.
अनेक पक्षांचा आपल्या शिवसेना
असा हा सगळा उत्साह आहे शेतकऱ्यांचा आणि इथल्या शिवसैनिकांचा.
आणि त्यांना असं वाटलं,
काय म्हणताय?
आम्ही नाशिक येवल्याहून आलोय.
काही जणांनी कळवलंय जे
बर बर. काय पावसात भिजले तुम्ही?
अहो, पूर्ण वल्ल झालो.
कळवलं ते चढ होतं
चिखलामध्ये काय होत नाही. अहो, शिवसेनेची सभा ऐकायची.
जाणार नाही पाऊस आला कितीतरी.
अरे कित- काही आला तरी काही फरक पडत नाही ना.
त्या घरून येताना मी आजूबाजूला पाहत होतो,
शिवसेनेचा विचार महत्वाचा आहे. आम्ही विचाराने भारावले लोक आहे.
उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी ते इथं आलेले आहेत म्हणतायत आणि किती पाऊस पडला तरी आम्ही जाणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
वाघाच्या कातडीवर पांघरलेल्या लांडग्याची गोष्ट आपल्याला माहिती आहे, पण बाळासाहेबांनी भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं.
ही सगळी गर्दी बघा, डोक्यावर बऱ्याच लोकांनी छत्र्या सुद्धा घेतलेल्या नाहीयेत, पावसात भिजतायत. काका, कपडे भिजलेत तुमचे?
भिजू द्या, भिजलं
हा?
गाढवावरती किती शाली टाका,
तर भिजू द्या.
बसणार असं?
बसणार, किती पण पाऊस येऊ दे, आम्ही हलणार नाही.
आता उद्धव ठाकरे बोलतायत वगैरे, काय कोणते कोणते मुद्दे घेतले पाहिजे त्यांनी?
आता मुद्दे चालू आहे ना, मुद्दे चालू आहे ना साहेब.
तुम्हाला काय वाटतं, कुठलं आलं पाहिजे?
काय
अपेक्षा काय तुमची, कोणत्या विषयावर बोलले पाहिजे?
सगळ्यात महत्वाचे आजचा जो वि- मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांचं जो नुकसान झालंय त्याच्यावरती जास्त भाषण करायला.
उद्धव ठाकरे बोलतायत, ही सगळं भाषण आता हे सगळे शिवसैनिक ऐकतायत. आणि तुम्ही इथे खाली जर बघितलं तर खाली सुद्धा चिखल झालेला आहे, वरतून पाऊस सुरू आहे. मागच्या जवळपास दोन तासांपासून ही सगळी माणसं अशीच या पावसामध्ये बसलेली आहेत. आमची पक्षाबद्दल निष्ठा असं त्यांचं म्हणणं आहे आणि याच सगळ्या निष्ठेमुळे आम्ही इथपर्यंत या पावसात भिजत आलेलो आहेत. काका, कुठून आलेत?
मी भिवंडी तालुका खारबा गावातून.
बरोबर, काय भिजत बसले?
विदर्भाचं बाळा उद्धव साहेबांचं सोनं लुटण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत.
आता पावसात लोक एवढे आलेले आहेत की जा मैदान भरलेलं दिसतंय मागे एवढ्या पावसात सुद्धा.
तरी सुद्धा काय हरकत नाही, विचारांचं सोनं लुटून उद्धव साहेबांचा विचार घेऊन लोक maharashtra त फिरतील आणि शेतकऱ्यांची व्यथा सांगतील आणि शेतकऱ्यांना योग्य ते न्याय देतील अशी मी आशा बाळगतो.
सगळ्या या मैदानावर बसलेल्या लोकांच्या तोंडात एकच मुद्दा आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. आणि याच सगळ्या मुद्द्यासाठी, याच विषयासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहे आणि पावसात भिजत ही सगळी सभा ऐकतोय असं या सगळ्या शिवसैनिकांचं म्हणणं आहे. मागे अजूनही काही शिवसैनिक बसलेले आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ. खाली सगळ्या सध्या चिखल आहे, पलीकडे आपण जाऊ जरा. कुठून आले दादा?
नाशिकवरून आलो. नाशिक नाशिक आमचे नाशिकवर बाळासाहेब ठाकरेंचं खूप अतोनात प्रेम होतं. मी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून ह्या मेळाव्याला मी येतो, पंचेचाळीस वर्षापासून.
याच्या आधी कधी पावसात झाली होती सभा?
नाही, याच्या आधी थोडाफार पाऊस यायचा पण तरी सभा व्हायची. पण आजचा जो मगाशी उद्धव साहेबांचं आता भाषण चालू आहे, उद्धव साहेबांनी सांगितलं खरीप पावसामध्ये जो खरा शिवसैनिक, जो ओरिजिनल शिवसैनिक आहे, हा मेळाव्याला येतो, हा खरा शिवसैनिक आहे. आम्ही बंदिस्त सभागृहामध्ये डुप्लिकेट शिवसैनिक म्हणून आम्ही नाहीत.
कुणाकडे निशाणा आहे तुमचा?
हा?
निशाणा कुणाकडे आहे?
आमचा निशाणा गद्दारांकडे. ह्या ज्या बाळासाहेबांनी बाळासाहेबांमुळे मोठे झाले, यांच्या नाव रूपामुळे तुम्ही मोठे उदयास आले, त्यांच्याशी प्रतारणा केली, त्यांच्याशी गद्दारी केली, कशासाठी? स्वार्थासाठी, या भाजपच्या लाचारीसाठी. सत्ता आणि पैसा, अहो सत्ता येते जाते, पण निष्ठा, वैचारिकता, पात्रता ही कधी विकत घेता येत नाही. म्हणून भ्रष्टाचारी सरकारचा हा आम्ही जाहीर निषेध करतो. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना दोन लाखापर्यंत माझ्या शेतकऱ्याला वन स्टॉप कर्जमाफी करणारा हे सरकार नतद्रष्ट आणि बोगस सरकार आहे.
आता हे सरकार करेल का?
हे फक्त व्यापारी, गुजराती, मोठमोठे उद्योगपती, अदानी, अंबानी यांचं सरकार आहे.
सरकारवर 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 सगळ्या शेतकऱ्यांचा रोष आहे. सरकारबद्दलचा जो राग आहे तो यांच्या बोलण्यातून दिसतोय आणि त्याच सगळ्या त्वेषानं हे शिवसैनिक इथं भर पावसामध्ये सगळी सभा ऐकतायत. काका, कुठून आले? कुठून आले?
पनवेलवरून.
भिजत बसले.
तर विचारच तसा एवढा मोठा आहे, हा पक्ष एवढा जुना आहे ना, म्हणजे बाळासाहेबांपासून आम्ही सत्तावीस अठ्ठावीस तीस तीस वर्ष आम्ही हे बघतोय, म्हणजे असं कधी वाटत नाही. आणि मला असं एक मराठी म्हणून मला अभिमान आहे की हा एवढा पक्ष जो लोकांनी बघतोय, लोक वाढवतात, त्याच्यासाठी लोक प्रत्येक कष्ट घेतात. शिवसेना म्हणजे आपण पावसात भिजणं म्हणजे असं काही मोठं बाब नाही आमच्यासाठी, की उद्धव साहेब असतील किंवा बाळासाहेब असतील, बाळासाहेबांच्या विचारापासून आम्ही आज हे ऐकत आलेलो आहे. आणि जे आता मराठवाड्यामध्ये जे ओला जो दुष्काळ झालेला आहे त्यासाठी मला असं वाटतं की सगळ्यांनी, सरकारने पहिलं याचं प्रथमतः प्राधान्य द्यावं, कारण फार बिकट परिस्थिती आहे आणि या परिस्थितीला पुढे जाताना लोकांनी किंवा सरकारने याला सहकार्य करावं, पूर्णपणे सहकार्य द्यावं असं मला वाटतं.
शिवसैनिकांचं म्हणणं आपण जाणून घेतोय. मागे आता बरेच जण बसलेले आहेत, छत्र्या घेऊन बसलेले आहेत, काही डोक्यावर खुर्ची घेऊन बसलेले आहेत. या काकांकडे जाऊ आपण. डोक्यावर खुर्ची घेऊन बसलेत काका. काका, कुठून आलेत?
घाटकोपर, घाटकोपर.
काय खुर्ची घेऊन बसले डोक्यावर? पाऊस जाणार नाही पण इथून.
अजिबात नाही जाणार, अजिबात जाणार नाही. पूर्ण ऐकून, पूर्ण हे करून जाणार, पूर्ण सभा हे करून जाणार.
थोडं वाईट प्रेम घ्या आणि दाखवा हे सगळं. भर पावसात बसलेले आहेत सगळे, डोक्यावर छत्र्या आहेत, काहींच्या खुर्च्या आहेत आणि मॅक्सिमम लोक जे आहेत ते पावसात भिजत बसलेले आहेत. काय कारण एवढं पावसात भिजत लोक ऐकतायत? कुठून येते ऊर्जा?
ही आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली आम्हाला आम्हाला ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा आमची दरवर्षी दसरा मेळाव्याला आम्ही मोठ्या संख्येने इथे येतो. पाऊस असो, ऊन असो, या अन्य कुठले संकट आलं तरी दसरा मेळावा आम्ही कधी मिस करत नाही. आणि या दसरा मेळाव्याला साहेबांचं आम्ही भाषण ऐकायला, मार्गदर्शन ऐकायला ह्या ठिकाणी जरूर येतो.
मला सांगा, आता तुम्ही विषय तापवला जरा. राज ठाकरेंचं घर आहे इथं शिवतीर्था जवळ आहे. आपण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा चालली बऱ्याच दिवसांपासून. काय होईल? काय भाषणात काय होईल उल्लेख?
शंभर टक्के साहेब आज काय त्याचा उल्लेख करतील आणि युती ही नक्की होतील, आम्हाला त्याचा विश्वास आहे.
अ, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील आणि युती होईल असं त्यांचं म्हणणं आहे. बाबा आलेले आहेत, कपाळाला बुक्का आहे, गळ्यात माळ आहे. बाबा, कुठून आलेत?
दहिसर.
हा?
दहिसर.
दहिसर.
mumbai दहिसर.
बर बर बर. काय तुम्ही वारकरी आहेत काय?
हो.
किती वर्षाचे आहेत आता?
हे बासष्ट वर्ष.
पासष्ट वर्ष.
हा.
कधीपासून आहे शिवसेनेत?
माझं लहानपण घालवलं मी.
हा?
लहानपण घालवलं माझं. साहेबांचं साहेबांनी ओपन केलं तशापासून संगती आहे, त्यासाठी आलेलो आहे.
पावसात बसले.
हा, बसणार आहे तोपर्यंत लढणार.
काय भावनिक का होताय तुम्ही?
भावनिक यासाठी होतो की समोर साहेब बोलतात ते आम्हाला जीवाला लागतं आमच्या.
आता सध्या जे मुद्दे चालू आहेत, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यायचा एक विषय चालू आहे, काय आले पाहिजे?
हे हे संगती पाहिजे तर पाहिजेच.
हा?
जसे पांडव कौरव बाजूला होते त्या पद्धतीत पाहिजे ते, आता जवळ पाहिजे ते, कारण ह्यांच्यामुळे संपूर्ण राज्याला परत उभारी मिळेल.
आता मला सांगा, तुम्ही जवळपास तीस चाळीस वर्षापेक्षा जास्त तुम्ही शिवसेनेत आहे.
हो हो.
आत्ताची जी शिवसेना आहे, एक तिकडे एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, एक इकडे उद्धव ठाकरेंची आहे, काय फरक आहे दोन्ही?
फरक बाळासाहेबांची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना ही एक, आणि जे बाहेर गेलेत त्यांनी फक्त काही केलं नाही, चाटुगिरी केली, लोकांचे उचलून धरलेले आहेत, बाकी काही केलं नाही. फक्त उष्ट खायची आदत लागलेली आहे. आमच्याकडे ती नाहीये. आम्ही आमच्या खिशातले पैसे घालून साहेबांच्या भाषणाला येतो.
बरोबर आहे. mumbai लुटली जाते असा एक आरोप होत असतो, संजय राऊत त्याच्यावर बोलत असतात, उद्धव ठाकरे बोलत असतात, तुमचं काय म्हणताय?
बरोबर बोलतात, काही चुकीचं नाही बोलत. ह्या लांडग्यांनी सगळं mumbai चावून खाल्ले. आता जे जे सरकार आहे त्यांनी सगळं चावून खाल्लेलं आहे, कुणाला सोडलं नाही त्यांनी. एवण करून लहान लहान मुलांचे सुद्धा त्यांनी सगळं खाल्लं, कुणाचं सोडलं नाही.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी कर्जमाफी एक केली होती, तुम्हाला आठवत असेल. आता मी बऱ्याच शिवसैनिकांना बोलतोय, कर्जमाफीचा मुद्दा काढतायत, काय सध्याचं सरकार करेल का कर्जमाफी?
ते काय करणार, स्वतःचे बायका पोरांचे खिसे भरतील ते, बाकी लोकांना काही देऊ शकणार नाही. आपल्या खिशातले ओढून देतील पण त्यांचे देणार नाहीत ते. हा,
बरोबर आहे, तुम्ही तुमच्या भावना मांडतायत, पण आता सरकार म्हणताय आम्ही मदत करतोय शेतकऱ्यांना वगैरे.
काही मदत करत नाही. यांना मदत दिसते फक्त गौतमी पाटील नाचवायचं, बाकी काही दिसत नाही. मी सांगतो,
आपण शब्दांच्या मर्यादा पाळू. काकाचं जे म्हणणं,
आग लागते जीवाला, कारण आज माझ्यासारखा एक ग्रस्त आहे, रिक्षा चालवतोय, पोट भरतोय, यांच्यासारखा आपण लाचार नाहीये. हा, लाचार नाहीये.
हा निष्ठावंत शिवसैनिकांचा मेळा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. खाली पाणी तुंबलेलं आहे, वरून पाऊस सुरू आहे, पण तरी सुद्धा हे शिवसैनिक जे आहेत ते इथं या मेळाव्यासाठी बसलेले आहेत. माझ्या मागे जर तुम्ही बघाल तर मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांचा जो आहे तो आपल्याला उत्साह दिसतोय. भर पावसामध्ये ही सगळी सभा सुरू आहे, उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकतायत लोक आणि याच भाषणासाठी गाव खेड्यातून ही सगळी माणसं, ही सगळे शिवसैनिक इथं आलेले होते. आणि आता त्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचे मुद्दे काय असणार ते आपण ऐकणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन आदित्यसह सुधीर काकडे, शिवाजी पार्क, mumbai.